ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार खुर्द येथे कॅरम स्पर्धेत चांगला प्रतिसाद. कॅरमसारखे खेळ खेळल्याने मनुष्याची नजर, बुद्धी चालाख होते, असं मत उगार खुर्द येथे कॅरम स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण प्रसंगी मान्यवरांनी व्यक्त केले.
विहार ग्रुपच्या वतीनं कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा एक दिवसासाठी होती. या स्पर्धेत चोवीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. कोल्हापूर, बेळगाव, जुगुळ, ऐनापूर, चिकोडी, खिद्रापूर, भेंडवाड, रायबाग, उगार खुर्द आदी गावातून स्पर्धकांनी भाग घेतला होता. प्रथम बक्षीस जुगुळचे शंकर चंद्रकांत मिंचे व निखिल अण्णासाहेब भट्टे सात हजार एक यांनी मिळवलं. द्वितीय क्रमांकाचे पाच हजार एक कोल्हापूरचे सम्राट बाबासो लकडे, दर्शन बाळकृष्ण कर्वे यांनी पटकावला. तृतीय क्रमांकाचे बेळगावचे फिरोज नजीर सनावले, गिरीश सुभाष बाचेकर तीन हजार एक रुपये, तर चतुर्थ क्रमांक दोन हजार एक रुपयांचं बक्षीस समीर मौला मुजावर, असलम मिरासाब अत्तार यांनी मिळवला. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी उगार शुगर वर्क्स यांनी सहकार्य केलं. सूत्रसंचालन रवी पाटील तर आभार अजित दुग्गे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.